आई, काय बनवतेस आज?
आज जेवायला मुगाची भाजी आणि कढी बनवते.
अच्छा, कढीची तयारी चालू आहे. तर दही,
कढीची तयारी, दही दही घेतले.
ओ हे आहे दही.
हम्म. तेल टाक, काढून मिरची घेतली, कढी, लसूण आणि थोडी मिरची ठेचून टाक.
आणि इकडे सगळं काढून घेतले सामान. मिरची आहे, कढीपत्ता आणि लसूण. अच्छा, ठेचलेली मिरची आहे.
हम्म.
तेल टाकते.
तेल टाकले याच्यात, याच्यात राई जिरं टाकते थोडंसं.
ओके, कढीपत्ता फ्रेश आणलेला दिसतोय आत्ता.
हा, झाडावरच आता काढला. आता राई जिरं टाकते त्याच्यात.
आई कढी मस्त बनवते, भातासोबत कढी मस्त लागते.
हम्म. हो,
त्याला पहिले मिक्स करशील ना, म्हणजे थोडंसं पाणी टाकून. जाड आहे दही.
करते, पण तो उकळ नाही द्यायचं ना आपल्याला.
हा, उकळण्यात द्यायची.
हळद टाकायची, ते पिवळं पिवळं झालं पाहिजे. जास्त बंद करायचं काढायचं.
नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे आणि जेवणाची तयारी चालू आहे. आज आहे जेवायला कढी आणि भाजी, मुगाची भाजी केलेली आहे. तर आईने आत्ताच कढी बनवलेली आहे. आई मस्त कढी बनवते, गूळ टाकून करतो, पण घरातलं गूळ संपलेलं आहे त्यामुळे साखर टाकलेली आहे. असं तर कढी झाले आणि सिंपलच जेवण, जास्त काही करणार नाही, भात कढी आणि भाजी असं. आता पाठीमागे आले, मस्त हवा सुटलेली आहे, पण पडदा लावलेला आहे पाठीमागे, म्हणजे कापड लावलेलं आहे, त्यामुळं थोडा प्रकाश कमी येतोय. ते पूर्ण डोंगर वगैरे दिसायचे, पण आता कापड लावल्यापासून तेवढं काही दिसत नाही. पण हवा सुटलेली आहे मस्त, सकाळपासून असं झाकूनच आहे, पावसासारखंच वातावरण आहे, पण हवा खूप जास्त सुटलेली आहे. हां, आणि आज आहे प्रीतची नाईट शिफ्ट, त्यामुळं तो रात्री जाणार कामाला. आज दुपारी त्याने आराम केला तर, पण मला वाटत नाही पहिल्या दिवशी तो आराम नाही करत, घरातली काही ना काही कामं चालू असतातच.
आता आईला हवी भाकरी. कसली भाकरी काय तुझी?
बाजरीची.
बाजरी आणि नाचणी मिक्स.
हा, बाजरी, ज्वारी आणि बाजरीचीच आहे.
आईला ज्वारी आणि बाजरीची भाकरी आहे, मिक्स आहे. ती भात नाही जास्त खात, आम्ही भात खातो, तर तिच्यासाठी भाकरी करायची आहे. तर या भाकरी करते. भाकरी म्हणजे मी लाटूनच करते, हल्ली मी हातावरच्या करतच नाही, हल्ली कंटाळा करते मी, तर लाटून करते. आई बसले खुर्चीमध्ये, आता मी करते काम. चला भाकरी करूया आपण आईसाठी. आई मला बोलते आता तू मला बनवून दे जरा आई, तर म्हणजे ठीक आहे चल देते. काय ग बाकीचं काय, फक्त कढीच बनवले तिने आणि आता भाकरी करत होती, बाकी भाजी पप्पांनी बनवलेली आहे. कारण की माझ्या आई बापांना दोघांना सुद्धा जेवण करायला खूप जास्त आवड आहे, त्याच्यामुळे ते असले की मी जास्त किचनमध्ये येत नाही, त्या दोघांचंच काही ना काही चालू असतं. मी आले की अजून गर्दी होते किचनमध्ये, काय यांचं दोघांचं चालू असतं म्हणजे करू दे असं आहे. म्हणून जेव्हा ते आई पप्पा घरी असतात तेव्हा मी अजिबात किचनमध्ये येत नाही. पण आईला थोडी थोडी मदत करायला असतेच मी. पण भांड्यांचा जो कॉन्ट्रॅक्ट असतो ना, दिवसभर जेवढी भांडी पडेल तेवढी गुड्डी घासते. इकडे बघू शकते बेसिक 2 वेळा भरलेला आहे, भांडी मात्र मी घासायची, आई जेवण नाश्ता करते असं. तर चला मी आता बोलते का, मी भाकरी करून घेते. गुड इव्हिनिंग मंडळी. जरा दुपारी जेवल्यानंतर थोडा आरामच केला आम्ही सगळ्यांनी. प्रीतनी तर आराम केलाच, त्याच्यासोबत आम्ही सुद्धा आराम केला. घरात सगळ्यांनी जरा एक झोप काढली, मी सुद्धा झोपले होते. आता सगळे गेलेत, चालायला गेलेले आहेत. प्रीत आहे वरती, कारण की आम्हाला कधीपासून टेरेसचं काम करायचं आहे. म्हणजे तुम्हाला माहीत असेलच आमचं ओपन टेरेस आहे, त्याच्यामुळे आता पाऊस येतोय. म्हणजे पाऊस मे महिन्यातच सुरू झालेला होता, मे महिन्यातच आम्हाला काम करायचं होतं, पण पावसाने काही करून दिलं नाही. पण आत्ता कडक ऊन पडलेलं आहे, त्याच्यामुळे आता आम्ही काम करायला जातोय वरती. म्हणजे आमचं टेरेस ओपन, त्याच्यामुळे क्रॅक वगैरे पडलेले आहेत, त्या फील करायच्या आहे. प्लस आम्हाला एक कोटिंग करायची आहे वरती, कारण की आपल्याकडे कसं आहे, आपल्याकडे ऊनसुद्धा तेवढंच असतं आणि पाऊससुद्धा तेवढंच असतं. त्याच्यामुळे आपल्याला आमचं स्लॅबचं घर आहे, त्यामुळं तेवढं काळजी घ्यावी लागते. आता आम्हाला 3 वर्ष पूर्ण झाली, चौथा वर्ष चालू आहे नवीन घरामध्ये. अजून तर काय गळलं नाही आहे, पण प्रोटेक्शन हवं असतं थोडंफार, म्हणून एक कोटिंग करायची आहे वरती, तर ते प्रीत करतोय. क्रॅक ज्या होत्या, म्हणजे ज्या फटी पडल्या होत्या त्या आम्ही भरल्या काल, तर आता थोडं काम करायचं आहे. वरती पेंट करेल तो, तर त्याची नाईट आहे, पण 2 तास मस्त पेंट करेल, मग उद्या परत सुकेल, मग अर्धं राहिलेलं उद्या करू, असं करू, असं आमचं चाललंय विचार. बघूया काय करतोय. वरती गेलं, त्याला चहा वगैरे दिलेला आहे.
प्रीत आला खाली कोटिंगचं सामान घेण्यासाठी, रेडी कामासाठी माणसं. काय रे <laughs> काम करतोय, सगळं सामान घेतोय. स्लॅबचं घर असलं की एवढं मेहनत पण जाम लागते ना, आपलं प्रोटेक्शन करावं लागतं सगळं, पाणी गळू नये खाली म्हणून. काय रे, डब्बा आणलाय ना, कसलं आहे ते?
डॅमप्रूफ,
डॅम प्रूफ आहे,
म्हणजे पाणी येणार नाही आतमध्ये.
पाणी आतमध्ये येणार नाही यासाठी.
गेल्या वर्षी दरवर्षी करायची गरज नाही, पण यावर्षी जरा मारूया मला वाटतं.
दरवर्षी करतो ना आपण.
गेल्या वर्षी केला होता.
आपल्याकडे पाऊस पण जास्त आहे ना.
थोडं पाणी झिरपलं की बायको कशी ओ ओ पाणी आला पाणी आला.
मग काळजी नको, होम मिनिस्टर मी आहे.
हो मग पाहिजे ना.
मग काय, मग जरा घराची काळजी नको. <laughs> तरी आम्हाला सगळेजण बोलतात की तुम्ही ओपन टेरेस का ठेवलात, पत्रे मारून टाका. पण आम्ही दोघंच ऐकत नाही का आम्हाला पत्रे नाही मारायचे आहेत. ओपन बरं वाटतं जरा, एकदम खुला आसमान म्हणजे आकाश बघायला, प्लस डोंगर वगैरे. पत्रे मारले की सगळं ते व्ह्यू आहे तो पूर्ण क्लोज होईल, बंद होईल असं वाटतं आम्हाला. पण आता बघूया फ्युचरमध्ये कसं काय होतंय ते, कारण की पाऊस पण आपल्याकडे खूप पडतो आणि तडा पण, ऊन पण कडक पडतोय है ना प्रीत?
ऊन कडक पडतंय.
ऊन कडक पडतं त्याच्यामुळे ना क्रॅक म्हणजे तडा जातात भिंतींना, छोटं छोटंच असं आहे.
छोट्या छोट्या जातात. पाणी यायला किती पाहिजे?
म्हणून सध्या आम्ही काळजी घेतो. 3 वर्ष कंटिन्यू आम्ही त्याची काळजी घेतो, त्यामुळे पाणी अजिबात येत नाही. तर आता आहे लावायचं आम्हाला काम, पेंट करतोय प्रीतच करतोय, मला करून देत नाही कधीच. आणि एकच ब्रश आहे आमच्याकडे, मग आलटी पलटी करतो. काय रे <laughs> सगळी मेहनत हाच करतो. मला पण आवडतं कलर वगैरे लावायला, पण हा मला देत नाही. थोडासा 10-15 मिनिटं हा बस झालं, चला आता मी करतो, असं नाही लावायचं तसं लावायचं, असं असतं हा याचं असं आहे. तर चला जाऊया वरती कलर लावण्यासाठी.
चला
चहा वगैरे घेतलेला आहे. 2 तास काम करायचं आहे, मग काम बंद, कारण की मग संध्याकाळ होईल आणि कामाला सुद्धा जायचं आहे त्याला. असं आहे, जेवण सुद्धा करायचं आहे. So let's go. हिरवगार झालेला आहे मस्त आकाश, बऱ्यापैकी आहे क्लिअर, सूर्याची किरणं दिसत आहेत मस्त. प्रीत शेठ बसलेत, वाचतोय काय करायचंय ते. हे बघा क्रॅक भरलेले आहेत आम्ही इथे, छोटे छोटे आहेत असं आहे.
छोटे मायनर
आणि धुरळा येतो ओपन टेरेस असल्यामुळे, त्याच्यामुळे सगळं काळं काळं दिसतंय. पांढरं होतं. कलर टाकणारच त्याच्यामध्ये की नाही, व्हाईटच मारतोस?
व्हाईट डोळे चमकतील तुझे.
हां ते तर आहे. गेल्या वेळा पण थोडासा कलर टाकलेला ना ग्रे असं काहीतरी, त्याच्यामध्ये असं दिसतंय. बघूया, हवा सुटले मस्त. संध्याकाळ झाली, मुलं आले क्रिकेट खेळायला, त्याच्यामुळे आवाज येत असेल तुम्हाला खाली.
मस्त वाटते.
चला,
प्रीतनी कलर लावायला सुरुवात केलेली आहे.
पहिलंच कोट आहे ना, अजून दोन कोट मारायचे की एक मारायचा?
पहिलाच कोट आहे. एक मारूया पहिले, तसं गळत तर नाही, एक कोट मला तरी चालेल प्रीत, दोनच पाहिजे असं काय नाही. काय बोलतोस?
बस होईल ना.
आणि काठी लावलेली आहे त्याच्यामुळे वाकायला नको.
पहिल्या वेळेस जाम वाकलेलं
<laughs> पहिल्या वेळा जाम दमलो, वाकून वाकून सगळं कलर केलेला. आता पटकन होईल. असंच कलर मारतोय तो. काठी अटकवले त्याला. ब्रश आहे ना तो, रोलर, रोलरला आणि मग करतोय.
रोलर ब्रशनी मारलेलं होतं आपण ना. आता यावेळेस काही जास्त काम नाही म्हणून डायरेक्ट रोलर अप्लाय करायचं.
ओके. हां चला, मी आता कोपरे भरते इकडचे ते आणि मग प्रीतातलं करतोय. पटकन होईल. अजून केवढा एरिया आहे, आज अर्धाच होईल.
आपला 1100 स्क्वेअर फीट एरिया आहे,
आता अर्धा, उद्या अर्धा करूया.
होऊन जाईल.
बघ सूर्य गेला,
त्याच्या जाऊ दे, आपण लाईट मारू.
लाईट वर गेले माहिती ते आठवण ना, लाईट लावून काम केलेलं आपण सगळं.
हा, मग उन्हात नाही ना मारायचं, त्याच्यामुळे मग असं करायचं.
संध्याकाळी चलो करू.